मित्रांनो, तुमच्यासाठी आधार सेंटर सुरू करण्याची सुवर्ण संधी आलेली आहे. आधार सेंटर सुरू करण्यासाठी कोणतेही शुल्क आता आकारले जाणार नाही. तसेच आधार सेंटर सुरू करण्यासाठी कोणकोणते कागदपत्राची आवश्यकता आहे, पात्रता काय आहे, अर्ज कुठे करावा, अर्ज ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, तसेच कोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, या संबंधित संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. ही सुवर्ण संधी खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाभ घ्या. स्क्रीनवर दिसत आहे, जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव यांनी आधार सेंटर सुरू करण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर खाली दिलेले आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आधार केंद्र मिळवण्याबाबतचे अर्ज कार्यालयात प्रत्यक्षरित्या हार्ड कॉपी स्वीकारली जाणार नाही. ऑनलाईन पद्धतीनेच आपल्याला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. आधार संच वाटप करायचे वेळापत्रक आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. या अर्ज स्वीकारण्याची तारीख व वेळ यामध्ये दिलेलं आहे 24/3/2025 सकाळी 11 वाजेपासून. अर्ज नमुना स्वीकारण्याची अंतिम दिनांक व वेळ आहे 2/4/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी आपला अर्ज स्वीकारले जाणार आहे. तसंच प्राप्त अर्जाची माहिती जिल्हा संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, त्याचा दिनांक आहे 4/4/2025. तसेच पात्र अर्जाचे नाव जाहीर करणे, या दिनांक आहे 9/4/2025. तालुका, महसूल मंडळ व शहर वाटप करायच्या किटची संख्या आपल्याला यामध्ये दिसत आहे. मित्रांनो, आधार सेंटर सुरू करण्यासाठी आपल्याला काही अटी व शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये आहे दिनांक 24/3/2025 ते 2/4/2025 या कालावधी या कार्यालयाच्या संकेतस्थळावर www.jalgaon.in वर विहित अर्ज डाउनलोड करून दिनांक 2/4/2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गुगल फॉर्म जी लिंक आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे ती आपल्याला भरून द्यायची आहे. तसेच 2/4/2025 5 नंतर जो अर्ज प्राप्त होईल त्याचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. दिनांक 9/4/2025 रोजी प्राप्त अर्जामधून लकी ड्रॉ पद्धतीने या ठिकाणी किट वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, जेवढे पण अर्ज या ठिकाणी प्राप्त होणार आहेत त्यांची एकत्रित लकी ड्रॉ पद्धतीने निवड करण्यात येणार आहे. अर्जदाराच्या पात्रतेचे आणि निकष या ठिकाणी दिलेले आहे. अर्जदार केवळ एका जागेसाठी अर्ज करू शकतो. एकापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे सर्व अर्ज बाद या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही एकाच ठिकाणी अर्ज भरायचा आहे. आधार संचाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
आधार संच किटकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ऑपरेटर सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. अर्जदार ज्या तालुक्यात आपले सरकार सेवा केंद्र चालवित आहे त्याच तालुक्यात आधार केंद्रासाठी अर्ज करू शकतात. तालुक्याबाहेरील अर्ज बाद करण्यात येतील. आधार केंद्र नेमून दिलेल्या शासकीय ठिकाणीच कार्यरत असणे आवश्यक राहील. आधार केंद्र चालकांना नेमून दिलेल्या वेळेत सायंकाळी 6 वाजेपर्यंत शासकीय सुट्ट्या वगळता सुरू ठेवणे आवश्यक आणि बंधनकारक राहील. पत्ता देखील बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. प्रत्येक आधार केंद्रावरती CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. आधार केंद्रासाठी अर्ज करण्यासाठी गुगल लिंक आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. अर्जदाराने सर्व माहिती योग्य प्रकारे भरून कार्यालयात विहित मुदतीत सादर करायची आहे. यामध्ये दिलेलं आहे अर्जदाराचे नाव, आपले सरकार सेवा केंद्राचा संपूर्ण पत्ता. मित्रांनो, या ठिकाणी काळजीपूर्वक आपण या ठिकाणी तो टाकायचा आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्र ID क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. ईमेल ID तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. त्यानंतर खाली आहे सुपरवायझर प्रमाणपत्र क्रमांक, तो पण या ठिकाणी आपण काळजीपूर्वक टाकायचा आहे. आधार क्रमांक, पॅन क्रमांक, शैक्षणिक पात्रता आपण या ठिकाणी 12वी उत्तीर्ण असायला पाहिजे आणि ती तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक या ठिकाणी टाकायची आहे. ज्या महसूल मंडळात अर्ज करायचा आहे त्याचे नाव, तालुका तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तसेच महसूल मंडळामधील तुमचे गावाचे नाव काय आहे तो पण आपण या ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक टाकून घ्यायचे आहे. मित्रांनो, आधार केंद्रासाठी जी गुगल लिंक दिलेली आहे त्या लिंकला ओपन केल्यानंतर आपल्यासमोर आधार केंद्रासाठी अर्ज करायचा जो अर्ज आहे तो या पद्धतीनं या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये आहे आपल्याला ईमेल ID टाकायची आहे, तसेच अर्जदाराचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. खाली आहे आपले सरकार केंद्राचा संपूर्ण पत्ता आपल्याला पिनकोडसह या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर आहे आपले सरकार सेवा केंद्राचा ID क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना व्यवस्थित बघून आणि व्यवस्थित तो भरायचा आहे. यानंतर खाली आहे मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ईमेल ID आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर आहे सुपरवायझर सर्टिफिकेट नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे.
आधार क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तसेच तुमचा पॅन क्रमांक, शैक्षणिक पात्रता या ठिकाणी टाकायचा आहे. तालुका या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. तुमचा तालुका कोणता आहे तो आपण या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. ज्या महसूल मंडळात तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याचे नाव आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. फक्त आपल्याला निवडा या ऑप्शनवरती क्लिक करून यादी ओपन होणार आहे. त्यामध्ये तुमच्या गावाचं नाव व्यवस्थित त्या ठिकाणी टाकायचे आहे. गावाचे नाव जाहिरातमधून मराठीमध्येच आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. तसेच मित्रांनो, खाली दोन ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, पुढील आणि फॉर्म साफ करा. तर आपल्याला पुढील या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. पुढील या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला अर्ज ऑनलाईन सबमिट होणार आहे. मी आधार सेंटर सुरू करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो होतो. मित्रांनो, ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. त्वरित ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करून आधार सेंटर सुरू करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, थांबतो. जय महाराष्ट्र.